या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत आहेत. शैलेंद्रजी, तुमचं प्रथमतः NDTV मराठीमध्ये स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न तुमच्याकडे असेल, आंतरराष्ट्रीय अभ्यासक म्हणून पुतीन आणि मोदी यांच्या भेटीकडे तुम्ही कसं पाहता?
अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाचा हा दौरा आहे. हा व्यापारी दृष्टिकोनातून, संरक्षण दृष्टिकोनातून, भारताच्या ऊर्जा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा दौरा महत्त्वपूर्ण आहे. 2014 मध्ये जेव्हा पंतप्रधान मोदी हे पहिल्यांदा त्यांनी पंतप्रधान पदाची धुरा सांभाळली, त्यावेळेला त्यांनी आपल्या बायलॅटरल दौऱ्यांची सुरुवात भूतान आणि नेपाळपासून केली होती. 2019 मध्ये दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी पंतप्रधान पदाची धुरा सांभाळली तेव्हा आपल्या बायलॅटरल जे आहे द्विपक्षीय दौऱ्यांची सुरुवात ही त्यांनी श्रीलंका आणि मालदीवपासून केली होती. आणि या वेळेला जेव्हा 2024 मध्ये तिसऱ्यांदा त्यांनी पंतप्रधान पदाची धुरा सांभाळली आहे त्यावेळेला त्यांनी आपल्या बायलॅटरल दौऱ्याची सुरुवात रशियापासून केली. यापूर्वी ते इटलीला जाऊन आले, पण इटलीला G7च्या बैठकीसाठी ते गेले होते. मात्र द्विपक्षीय भेट जी आहे त्यासाठी रशियाची निवड करण्यात आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये रशिया हा आपल्यासाठी किती महत्वाचा आहे हे आपल्याला अधोरेखित केलं जातं. या भेटीमागे चार प्रमुख जे उद्दिष्ट आहेत ते म्हणजे संरक्षण क्षेत्रामध्ये प्रामुख्याने रशियाकडनं आजही आपल्या जे सगळे संरक्षण साधन सामुग्री आहे त्यापैकी जवळपास 70% संरक्षण साधन सामुग्री हे आजही आपण रशियाकडनं घेत असतो. विशेष म्हणजे रशियाबरोबर आपले काही कॉन्ट्रॅक्ट झालेत आणि त्याच्यामध्ये त्याची डिलिव्हरी देण्यामध्ये डिले होतो आहे. फॉर एक्झाम्पल S-400 he anti ballistic missile system आपण रशियाकडनं घेणार आहोत. 5 अब्जचा हा करार आहे, परंतु त्याच्यामध्ये डिले हा प्रामुख्याने होतो आहे. त्यामुळे ते लवकरात लवकर मिळावे. भविष्यामध्ये काय आपल्याला करार करता येतील का? आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की रशिया हा एकमेव असा देश आहे की जो भारताला केवळ संरक्षण साधन सामुग्री विकत नाही तर त्याबरोबर तंत्रज्ञान देतो. आपण जे ब्राह्मोस मिसाईल आपण भारतामध्ये तयार करतो आहे आणि जगाला बऱ्याच देशांना ते निर्यात करतो आहे, हा जॉईंट प्रकल्प आहे भारत आणि रशिया ह्या दोघांमधला. त्यामुळे Russia sensitive technology, defence technology भारताला ट्रान्सफर करतो. दुसरा जो महत्वाचा मुद्दा या दरम्यान देणार आहे तो म्हणजे व्यापाराचा आणि ऊर्जा सुरक्षेचा येणार आहे. प्रामुख्याने आपण लक्षात घेतलं पाहिजे की गेल्या 2 वर्षांमध्ये आपण रशियाकडनं 63 अब्ज डॉलर्स आपण तेल हे विकत घेतलेलं आहे आणि त्यामुळे रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर आपण रशियाकडनं, रशिया जो 12व्या क्रमांकाचा आपला तेल पुरवठादार होता तो आता नंबर 1चा तेल पुरवठादार झालेला आहे. त्यामुळे आता आपण भविष्यामध्ये असे लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट तेलाच्या बाबतीमध्ये, गॅसच्या पुरवठ्याच्या बाबतीमध्ये होऊ शकतील का, हा दुसरा मोदींच्या दौऱ्यादरम्यानचा पार्ट आहे. तिसरा जो आहे तो म्हणजे न्यूक्लिअर एनर्जीच्या संदर्भामध्ये आपलं कुडानकुलम प्रकल्प हा रशियाच्या मदतीवरती चाललेला आहे आणि त्याच्यानंतर आणखीनही काही त्या प्रकल्पाचे जे भाग आहेत ते आपल्याला सुरू करायचे त्या दृष्टिकोनातनं आहे. आणि चौथा जो अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे तो असा आहे की आता आपण रशियाकडनं जे तेल विकत घेतो आहे त्याचं पेमेंट हे भारताला रुपयामध्ये करायचं आहे. जवळपास 8 अब्ज डॉलर्स हे आता आपल्याला रशियाला द्यायचे, पण ते रुपयामध्ये द्यायचे असल्यामुळे आता रशियाला प्रामुख्याने आपल्याकडनं त्या रुपयाचं काय करायचं हा मोठा प्रश्न त्यांच्या समोरचा आहे, कारण त्यांना भारताकडनं काही वस्तू घ्याव्या लागतील त्या संदर्भामध्ये, परंतु सध्या अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या भारत रशियाला पुरवठा देऊ शकतो, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून देखील विचार होईल. आणि पाचवा जो महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याकडे रशिया युक्रेन युद्ध सध्या सुरू आहे आणि काही भारतीय या रशियामध्ये काही प्रायव्हेट आर्मीज आहेत, काही एजंट्स आहेत, त्याच्या माध्यमातून काही भारतीयांना रिक्रूट केलं जात आहे, त्यांना भूल दिली जाते आणि त्यांना सांगितलं जात आहे की तुम्ही काही सपोर्ट सर्व्हिसेसमध्ये आहात, परंतु डायरेक्टली त्यांना फील्डवरती पाठवलं जात आहे. त्यामुळे अशा भारतीय जर तिथं असतील तर त्यांची मुक्तता कशा पद्धतीने करता येईल आणि त्यांना परत भारतामध्ये कसं आणता येईल याचा देखील विचार या दौऱ्यादरम्यान केला जाईल.
अगदीच. मोदी पुतीन भेटीने युरोपियन देश नाराज होतील असं तुम्हाला वाटतं का?
हे बघा, हे नाराज होणार आहेत, परंतु आपल्यासाठी त्यांची नाराजी महत्वाची नाही आहे. आपल्यासाठी आपला देश महत्वाचा आहे, आपल्यासाठी आपल्या देशाचे राष्ट्रीय हितसंबंध महत्वाचे आहेत आणि रशिया युक्रेन युद्ध जे आहे हा युरोपचा समस्या आहे, युरोपचा प्रश्न आहे, हा संपूर्ण जगाचा प्रश्न नाहीये. त्यामुळे त्याच्यासाठी आपण चिंता करणं आणि युरोपसाठी आपण सॅक्रिफाईस करणं हे अजिबात गरजेचं नाहीये. आपल्याला असं वाटतं की आपण सध्या आपल्यासमोर आपले राष्ट्रीय हितसंबंध हे महत्वाचे असल्यामुळे भारत हा एकमेव असा देश आहे की जो पश्चिम युरोप, अमेरिका एका बाजूला आणि दुसरीकडे रशिया दुसऱ्या बाजूला यांच्यामध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करतो. आपण अमेरिकेच्याही जवळ आहोत, अमेरिका पुरस्कृत अनेक गटांचे आपण सदस्य आहोत, जसं क्वाड सारखा गट असेल, आणि दुसरं आपण रशियाच्या पण जवळ आहोत, रशिया पुरस्कृत SCO Shanghai सहकार्य संघटना असेल, ब्रिक्स असेल, या देखील संघटनेचे आपण सदस्य आहोत. त्यामुळे भारत हा एकमेव देश असा आहे की जो बॅलन्स करतो आणि आता आपली परिस्थिती पहिल्यासारखी नाही आहे, आता आपण टर्म्स डिक्टेट करू शकतो, त्यामुळे आपण कोणाच्या दबावापुढे झुकणार नाही हे देखील महत्वाचं आहे. आणि दुसरं एक तुम्हाला या बाबतीत आपण जो प्रश्न विचारला त्या दृष्टिकोनातून सांगतो की उद्या अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन डीसीला नॅटो ह्या संघटनेची अत्यंत महत्वपूर्ण बैठक होती आहे आणि भारताच्या भेटीचे रिफ्लेक्शन्स तिथं उमटल्याशिवाय राहणार नाहीत, परंतु भारतासाठी त्यांचे राष्ट्रीय हितसंबंध महत्वाचे आहे.
नक्कीच. भारत चीन संबंधातल्या पार्श्वभूमी म्हणजे तणावाच्या पार्श्वभूमीवर मोदींचा हा दौरा तुम्हाला किती महत्त्वाचा वाटतो?
आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की रशिया हा एक पद्धतीने चीनवरती दबाव आणून भारत आणि चीन यांच्या संबंधांमध्ये नियंत्रण प्रस्थापित करणारा किंवा समतोल प्रस्थापित करणारा देश आहे. यापूर्वी पण आपण रशियाचा उपयोग अशाच पद्धतीने चीनवरती दबाव आणण्यासाठी करत आलेलो आहोत. 2020च्या गलवान संघर्षानंतर, भारत आणि चीनच्या संघर्षानंतर आपण जवळपास लष्करी पातळीवरच्या 20 फेऱ्या झालेल्या आहेत. असं असतानाही दोन्ही देशांमधला तणाव हा निवळलेला नाहीये. अद्यापही शी जिनपिंग आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी परस्परांशी बोललेले नाहीयेत. गेल्या 4 वर्षांमध्ये दोघांमध्ये संवाद झालेला नाहीये आणि चीन एकही संधी सोडत नाहीये भारताला अडचणीमध्ये आणण्याची. अशा वेळेला रशिया आणि चीन हे अलीकडच्या काळात जवळ येताना दिसत आहेत. शी जिनपिंग आणि व्लादिमीर पुतीन गेल्या 2 महिन्यांमध्ये दोनदा परस्परांशी भेटलेले आहेत आणि हा भारतासाठी देखील चिंतेचा विषय आहे. त्यामुळे यांच्या दोघांच्या मैत्रीचा परिणाम भारतावर होऊ नये ही देखील भारताची इच्छा असल्यामुळे कुठेतरी चायना फॅक्टर हा देखील ह्या भेटीमागचं एक महत्वाचं उद्दिष्ट आहे.
चायनाच्या संदर्भामध्ये रशिया नेहमीच न्यूट्रल आणि बॅलन्सिंग भूमिका ही घेत आलेला आहे. भविष्यामध्ये देखील रशियाने अशाच प्रकारची भूमिका घ्यावी अशी भारताची इच्छा आहे.
या दौऱ्यातलं मोदींसमोरचं सर्वात मोठं आव्हान काय आहे असं तुम्हाला वाटतंय?
या दौऱ्यादरम्यानच्या मोदींच्या संदर्भातलं सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते प्रामुख्याने आपण लक्षात घेतलं, भारत आणि रशिया यांच्यामधला जो व्यापार आहे तो 66 अब्ज डॉलर्सचा आहे. या 66 अब्ज डॉलर्सपैकी 63 अब्ज डॉलर्स हे आपण रशियाकडनं आयात करतो आणि भारत जी निर्यात करतो ती केवळ आणि केवळ 3 अब्ज डॉलर्सची आहे. कारण रशियाला ज्या गोष्टी लागतात त्या भारतामध्ये तयार होत नाहीत. याच्या विरुद्ध आपण जर रशिया आणि चीन यांच्यामधला व्यापार पाहिला तो भारताच्या चौपट आहे, तो 240 अब्ज डॉलरचा आहे. कारण रशियाला लागणाऱ्या सगळ्या वस्तू ह्या चायना तयार करतं आणि चायना ते एक्सपोर्ट करतं. त्यामुळे आता भारतापुढचा असं आहे की हा जो इम्बॅलन्स आहे, असमतोल आहे व्यापारामधला, ते व्यापार तूट आहे, ही कशी कमी करायची त्या दृष्टिकोनातून मोदींना प्रयत्न करावे लागणार आहेत. विशेष म्हणजे रुपये आणि रुबल, रुबल ही रशियाची करन्सी आहे, रुपये ही इंडियाची करन्सी आहे, त्यांच्यामधला विनिमय दर ठेवणं आणि बेसिकली 8 अब्जाची जे रुपयात पेमेंट करायचं आहे ते पेमेंट कशा पद्धतीने वस्तुरूपाने रशियाला देता येईल या दृष्टिकोनातून विचार करणं ही अत्यंत मोठी प्रायोरिटी मोदींची असेल आणि त्या दृष्टिकोनातून ते विचार करतील. त्याचप्रमाणे S-400 ही अँटी बॅलिस्टिक मिसाईल सिस्टम जी आपल्याला 2 वर्षापूर्वीच मिळणार होती, परंतु ती अद्यापही मिळालेली नाहीये. त्यामुळे त्याची डिलिव्हरी लवकरात लवकर कशा पद्धतीने मिळेल या दृष्टिकोनातून देखील विचार केला जाईल.
सध्या भारत रशियाचे संबंध महत्वाचे आहेत का आणि किती महत्वाचे आहेत असं तुम्हाला एक आंतरराष्ट्रीय अभ्यासक म्हणून वाटतं?
हे बघा, भारत आणि रशिया हे काय अलीकडच्या काळातले मित्र नाहीये. दोघांमधली मैत्री ही 7 दशकांपासून आहे, गेल्या 70 वर्षांपासूनची मैत्री आहे. रशिया हा एकमेव असा देश आहे तो सातत्याने आपल्या मदतीला आलेला आहे, आपल्या पाठीशी उभा राहिलेला आहे. भारतातल्या सुरुवातीच्या पंचवार्षिक योजना असो, भारतामधल्या IITs ज्या जसं IIT Powai आहे याच्या निर्मितीमध्ये देखील रशियाचा मोठा वाटा हा आहे आणि भारताच्या एकूणच आर्थिक विकासामध्ये रशियाचं योगदान मोठं आहे. न्यूक्लिअर एनर्जी असेल, ऊर्जा, पेट्रोल डिझेल खनिज तेलाच्या बाबतीमध्ये असेल, स्पेसमधला रिसर्चच्या बाबतीमध्ये असेल, डिफेन्स इक्विपमेंट असेल, रशिया आपला ट्रस्टेड पार्टनर आहे, सतत आपल्याला मदत करत आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं ह्या दोघांची जी मैत्री आहे ही मैत्री प्रामुख्याने बॅलन्सर म्हणजे आंतरराष्ट्रीय आणि विभागीय पातळीवरती सुरक्षा आणि शांतता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्वाची आहे. आणि भारत हा एकमेव देश असा आहे की जो रशिया युक्रेन युद्धामध्ये शांततेची किंवा मध्यस्थीची भूमिका पार पडू शकतो. कारण भारताचे अमेरिकाबरोबर पण उत्तम संबंध आहेत, रशियाबरोबर पण संबंध आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या दोघांची मैत्री एकूणच आंतरराष्ट्रीय जागतिक राजकारणामध्ये एक समतोल साधणारी, सुरक्षा पुरवणारी, शांतता पुरवणारी आहे.
अगदीच आंतरराष्ट्रीय पातळीवर या भेटीनंतर म्हणजेच नरेंद्र मोदी आणि पुतीनच्या भेटीनंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची प्रतिमा कशी निर्माण होईल?
बघा, भारताची प्रतिमा सध्या आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत उत्तम आहे. मी आवर्जून या गोष्टीकडे लक्ष आपलं सगळ्यांचं वेधू इच्छितो की जगामध्ये सध्या सगळ्यात जास्त जीडीपी ग्रोथ रेटनी कोणती अर्थव्यवस्था प्रगती करत असेल तर ती भारताची अर्थव्यवस्था आहे. ती साधारणतः 60% जीडीपी ग्रोथ रेटनी प्रगती करते आहे. जागतिक आर्थिक विकासाचा दर हा 3 ते 4 टक्क्यांवरती आहे. पश्चिम युरोपमधला कोणताही देश हा 4 टक्क्याच्या वरती त्याच्या जीडीपी ग्रोथ रेट नाहीये. अमेरिकेच्या बाबतीमध्ये परिस्थिती सेम आहे. भारताची निर्यात, मग ती गुड्स आणि सर्व्हिसेस असतील, ही मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. भारत हा ग्लोबल सप्लाय चेनचा एक अत्यंत महत्वाचा भाग म्हणून आता पुढे यायला लागलेला आहे. भारत एका मॅन्युफॅक्चरिंग किंवा प्रॉडक्ट नेशनच्या दिशेने वाटचाल करतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भारत आता केवळ दक्षिण आशियापुरता किंवा विभागीय सत्ता म्हणून भारताची भूमिका राहिलेली नाहीये. भारत हा आशिया खंडातली एक प्रभावी ताकद म्हणून पुढे येतोय आणि भारताची गरज आता सगळ्यांना आहे. भारताची गरज अमेरिकेला आहे, भारताची गरज पश्चिम युरोपला आहे आणि त्याचप्रमाणे भारताची गरज रशियाला देखील आहे. हे देखील आपण विसरून चालणार आहे, कारण रशियावरती आर्थिक निर्बंध टाकले गेलेले आहेत आणि आता रशियाला लागणारं एक मोठी बाजारपेठ म्हणून रशिया भारताकडे पाहतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भारताची प्रतिमा ही अत्यंत ज्याला आपण असं म्हणतो की महत्वाची म्हणून पुढे येणार आहे, कारण भारत हा जगातला एकमेव बॅलन्सिंग करणारा हा देश आहे, जो रशिया अमेरिकेत बॅलन्स करतो, जो इस्रायल पॅलेस्टाईनमध्ये बॅलन्स करतो, जो शिया सुन्नी पंथीयांमध्ये पण बॅलन्स करतो. अशा प्रकारचा देश म्हणून भारताची प्रतिमा ही मोठ्या प्रमाणात आता पुढे येते आहे.
अगदीच. जेव्हा पुतीन यांना त्यांच्याच देशातल्या नागरिकांमधून विरोध होत होता तेव्हा नरेंद्र मोदी आणि पुतीन यांची भेट झाली होती. भारत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेला आपण पाहिलं होतं. तर त्याचा आणि आता याचा संबंध कसा आहे, तुम्ही कसं जोडाल?
हे बघा, लक्षात घ्या की भारत आणि रशियाची आधुनिक काळातली, म्हणजे विशेष करून शीतयुद्धोत्तर काळातली जी मैत्री आहे त्याची पायाभरणी ही व्लादिमीर पुतीन यांच्या काळात झालेली आहे. आज पंतप्रधान मोदी आणि व्लादिमीर पुतीन हे परस्परांना जे भेटता आहेत तर त्या भेटीमागचं जे कारण आहे ते आहे 1999 मध्ये जेव्हा अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान होते आणि त्यावेळेला व्लादिमीर पुतीन रशियाचे अध्यक्ष झाले होते आणि दोघांमध्ये सर्वसमावेशक भागीदारीचा एक करार झाला होता, ज्याच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रतिवर्षी परस्परांना भेटणार होते. आणि ही परंपरा आहे, ही परंपरा गेल्या 24-25 वर्षांपासून अखंडितपणे, म्हणजे कोरोना काळामध्ये जर एक दोन भेटी आपण सोडल्या तर अखंडितपणे चालू आहे. आणि एकमेव भारत आणि रशिया असे देश आहेत की ज्यांचे राष्ट्रप्रमुख परस्परांना प्रतिवर्षी भेटतात. आणि त्यामुळे व्लादिमीर पुतीन यांच्या बरोबर भारताची किंबहुना मोदींची, मोदी हे 10 वेळा व्लादिमीर पुतीन यांना भेटले आहेत. आणि आणखीन मी तुम्हाला एक उदाहरण इतिहासामधलं देतो की ज्या वेळेला 2001 ला अटल बिहारी वाजपेयी रशियाला गेले होते तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्या त्या पूर्ण चमूमध्ये ते देखील होते. त्यामुळे तेव्हापासून त्यांची पर्सनल केमिस्ट्री आहे व्लादिमीर पुतीन बरोबर. आणि निश्चितपणे पुतीन यांच्या काळामध्ये साधारणतः 2014-15 मध्ये पुतीन यांनी भरारी घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग रशियाचा आर्थिक विकास मोठ्या प्रमाणात घडून आला. मला असं वाटतं मोदी आणि पुतीन यांची पर्सनल केमिस्ट्री दोन्ही देशांचे संबंध वृद्धिंगत करण्याच्या दिशेने देखील महत्वाचे आहे.
अगदीच. धन्यवाद शैलेंद्रजी, तुम्ही एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधल्या संदर्भात.
धन्यवाद.